राज्याच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीसांची नियुक्ती करण्यात येणार असा निरोप दिल्लीतनं एकनाथ शिंदे यांना देण्यात आलाय अशी माहिती समोर येते. त्याचवेळेला एकनाथ शिंदे यांना राज्यामध्ये उपमुख्यमंत्री किंवा केंद्रात मंत्रिपद देण्याची तयारी वरिष्ठांनी दर्शवली आहे. मात्र दोन दिवसांपासून असलेला मुख्यमंत्रीपदाचा हा पेच सुटलेला आहे तो अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या एका पत्रामुळे. राष्ट्रवादीनं मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीसांच्या नावाला पाठिंबा दिल्यानंतर दिल्लीतनं घडामोडींना वेग आलाय. त्यामुळेच एकनाथ शिंदे यांना निरोप दिलेला आहे, दिल्लीतनं हा निरोप गेलेला आहे असं कळतंय. अधिक माहिती घेऊयात, रामराजे शिंदे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. रामराजे, काय स्वरूपाचा निरोप हा शिंदेंना देण्यात आलाय दिल्लीतनं?
बिलकुल, खरं तर एवढं मॅन्डेट मिळालेलं आहे, परंतु तरी सुद्धा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा का घोषित केला जात नाही या संदर्भामध्ये अजूनही संदेश जो आहे तो कायम होता. आता कुठेतरी त्याची स्पष्टता येऊ लागलेली आहे आणि दिल्लीतून एक संदेश मेसेज गेलेला आहे एकनाथ शिंदे यांना की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच होणार आणि त्याचं कारण हेच की चाळीस पेक्षा जास्त जागा असलेला पक्ष अजित पवार यांनी पाठिंबा दिलेला आहे भाजपला आणि मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला, आणि म्हणूनच देवेंद्र फडणवीस यांचं पड पारडं जे आहे ते जड दिसतंय आणि त्यांनाच मुख्यमंत्री केलं जाईल अशा प्रकारचे मेसेज देण्यात गेलेला आहे. आणि म्हणूनच एकनाथ शिंदे काही दिवसापासून अजित पवार यांच्या सुद्धा संपर्कात आले होते की अजित पवार यांनी एकनाथ शिंदे यांना पाठिंबा द्यावा म्हणून, परंतु तसं घडलेलं दिसत नाही.
हम्म
अजित पवार यांनी देवेंद्र फडणवीस यांना पाठिंबा दिलेला आहे, त्यामुळे आता स्पष्टता येईल असं स्पष्टपणे दिसतंय. परंतु एकनाथ शिंदे हे स्वीकारणार का एवढाच मुद्दा उरलेला आहे, परंतु भाजपकडून तर स्पष्टपणे संदेश दिले गेलेला आहे. त्यामुळे पाहावं लागेल की एकनाथ शिंदे आता पुढचं पाऊल नेमकं कोणतं उचलतायत.
अगदी. त्याचबरोबरीनं एकनाथ शिंदे यांना सुद्धा केंद्रात पाठवलं जाईल असं म्हटलं जात होतं, त्यावरती काही अधिक माहिती?
खरं तर दोन पर्याय दिलेत त्यांना, कारण राज्याच्या राजकारणामध्ये जर मुख्यमंत्री नसतील तर आपल्याला पद नको अशी भूमिका एकनाथ शिंदे यांच्याकडून घेतली जाण्याची शक्यता होती. त्यामुळे त्यांच्याकडे दोन पर्याय देण्यात आलेले आहेत, एक तर की राज्यामध्येच उपमुख्यमंत्री पद म्हणून किंवा केंद्रामध्ये केंद्रीय मंत्रीपद म्हणून दिली जाण्याची शक्यता आहे. परंतु या दोन्ही मार्गापैकी एकनाथ शिंदे कोणता मार्ग स्वीकारतात ते पाहावं लागणार आहे, कारण केंद्रामध्ये त्यांचे खासदार आहेत आणि त्याचबरोबर त्यांचे पुत्र श्रीकांत शिंदे आहेत. अशा वेळी केंद्रामध्ये मंत्रिपद घेणं हे कितपत योग्य आहे हे पाहावं लागणार आहे.
नक्कीच. तुर्तास धन्यवाद रामराजे या संपूर्ण माहितीसाठी.